नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक Digital शाळा टाकरी, केंद्र काळीमाटी, पंचायत समिती आमगाव, जिल्हा परिषद गोंदिया येथे. तर आज आपण विज्ञानाच्या प्रयोगांतर्गत वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी इलेक्ट्रिसिटी DC इलेक्ट्रिसिटीचा वापर करून एक ट्रॅक्टर बनवलेला आहे आणि तो ट्रॅक्टर कसा पुढे मागे रिव्हर्स सगळ्या पद्धतीने चालणार आहे, तर तो कशा पद्धतीने काम करतो आहे ते आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी टाळ्या. आता रेडी? हां, रिव्हर्स पुढं घे, हळू हळू. हा इकडे, हा इकडे कर असं. हां
रडत घेणार आहे.
हं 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 क्या बात आहे, छान छान. बस बस बस. रिव्हर्स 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 रिव्हर्स. पुढे आता, पुढे. बस बस बस, झालं. पुढे
थांब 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 थांब, राहू दे.
तो होईल ना आपोआप. बढिया बढिया. पुढे पुढे पुढे. क्या बात आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. जोरदार टाळ्यांनी स्वागत. छान छान.